लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
भिलवडी शहर ओबीसी समाज संघटनेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात. भिलवडीमधील इलेक्ट्रिकल्स व्यावसायिक भिलवडी शहर व्यापारी संघटनेचे सचिव, भिलवडी शहर ओबीसी समाज संघटना अध्यक्ष वारकरी संप्रदायिक राजेंद्र सदाशिव तेली यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये secondary school and junior college Bhilwadi या शाळेतील दहावीत पहिला क्रमांक आल्याबद्दल पुष्कर आरते, दुसरा क्रमांक तनिष्का गणेश गायकवाड व तिसरा क्रमांक समर्थ सूर्यकांत पवार या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार भिलवडी शहर ओबीसी समाज संघटनेच्या वतीने भेटवस्तू देऊन करण्यात आला. तसेच राजेंद्र तेली, सुनील परीट, राजू पोरे, खजिनदार व्यापारी संघटना हरिभक्त परायण रघुनाथ देसाई यांचा सर्वांचा एकत्रित वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी महेश सुतार, पलूस तालुका ओबीसी समाज संघटना अध्यक्ष सुनील परीट, तालुका कार्याध्यक्ष धनाजी कुंभार, पलूस शहर अध्यक्ष सुरेश उर्फ बंडू गायकवाड, तालुका उपाध्यक्ष बाळासाहेब कुंभार, माजी उपसरपंच विलास गायकवाड, प्रकाश माने, शहर उपाध्यक्ष अजीज मुल्ला, तालुका सचिव पाशा अत्तार, भिलवडी उपाध्यक्ष गजानन सुतार तसेच भिलवडी शहर व्यापारी संघटना पदाधिकारी, मित्रमंडळाचे पदाधिकारी व समाजबांधव उपस्थित होते. यावेळी उत्कृष्ट सूत्रसंचालन विजय मधवाना यांनी केले.